पोलीस स्टेशन करकंब येथे रेझिंग डे या कार्यक्रमाच्या अनुषंगाने न्यू इंग्लिश स्कूल व रामभाऊ जोशी हायस्कूल करकंब येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना पोलीस स्टेशनच्या दैनंदिन कामकाजाची माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस ठाणे अंमलदार कक्ष, मुद्देमाल कक्ष, क्राईम कक्ष, नगदी कारकून कक्ष, बिनतारी संदेश कक्ष, सीसीटीएनएस कक्ष, वाहतूक गोपनीय कक्ष, पासपोर्ट चरित्र पडताळणी इत्यादी विषयी पोलीस स्टेशनमध्ये चालणाऱ्या दैनंदिन कामकाजाची माहिती तसेच पोलीस स्टेशनमध्ये असलेल्या विविध शस्त्रांची माहिती देण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थी विद्यार्थिनींना गुन्हेविषयक, कायदेविषयक तसेच भविष्यातील करिअर विषयक माहिती देण्यात आली. याप्रसंगी संबंधित प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, पोलीस पदाधिकारी, पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी करकंब पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी मार्गदर्शन केले.